नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घाटकोपरमधल्या होर्डिंग दुर्घटनेला आज चौथ्या दिवशी पूर्णविराम मिळाला. घाटकोपरमध्ये छेडानगर जंक्शनजवळ ज्या ठिकाणी हे होर्डिंग कोसळलं तिथलं बचाव कार्य आज पूर्ण झाल्याची घोषणा करण्यात आली. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आज घटनास्थळावर पोहोचले आणि तिथेच त्यांनी पत्रकारांना यासंदर्भात माहिती दिली. पण या दुर्घटनेनं महानगरपालिकेचं एकूण प्रशासन हे किती टोकाचं निष्काळजी आहे याचं स्पष्ट चित्र आज मुंबईकरांच्या समोर आलं. तब्बल चौथा दिवस उलटला तरीही महानगरपालिका या संपूर्ण घटनेमध्ये नेमक्या किती गाड्या अडकलेल्या आहेत याची माहिती देऊ शकलं नाही. चौथा दिवस उजाडला तरीही इथला सांगाडा या होर्डिंगचा पूर्णपणे बाजूला करण्यात यश आलेलं नाहीये. अनेक जण अजूनही आपल्या नातेवाईकांच्या शोधात आहेत. अनेक जणांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत होर्डिंगमुळे झालेली ही दुर्घटना आहे, तर मग इतकं मोठं अनधिकृत होर्डिंग महानगरपालिकेनं उभं राहूच कसं दिलं हा प्रश्न मुंबईकर विचारतायत. मुंबईकरांसाठीचा प्रश्न फक्त इतकाच नाहीये की हे अनधिकृत होर्डिंग उभं कसं राहू दिलं. या होर्डिंग संदर्भात आणखीनही अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झालेत आणि ते प्रश्न पाहिले की मग सगळ्यांच्या मनात हा प्रश्न येतो की इतके दिवस महानगरपालिका इतकी बेफिकीर कशी राहिली. ज्या प्रश्नांची मुंबई महानगरपालिकेनं उत्तरं देणं अपेक्षित आहे त्यातला पहिला प्रश्न हा आहे की तब्बल दोन वर्ष जो पेट्रोल पंप सुरू होता तो अधिकृत आहे की अनधिकृत हे पालिकेला मुळात माहीत नव्हतं का? त्यासाठी इतकी मोठी दुर्घटना व्हावी लागली. पंपाच्या बाजूला एक नव्हे, दोन नव्हे, तीन अनधिकृत होर्डिंग आहेत. हे जर पालिकेला माहीत होतं तर मग कारवाई करायला पालिका काय सोळा जीव जाण्याची वाट बघत होती? प्रश्न तिसरा हा आहे की जर होर्डिंग अनधिकृत होतं तर मग महानगरपालिकेनं स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट स्वीकारलाच कसा? प्रश्न चौथा आहे की मुंबईमध्ये क्षमतेपेक्षा जास्त आकाराची होर्डिंग उभी होती, उभी आहेत, मग त्यांच्यावर आधीच कारवाई का सुरू झाली नाही? प्रश्न पाचवा, मुंबईमधल्या होर्डिंगची जबाबदारी कुणाची याचा निर्णय जर घ्यायचा होता तर मग सरकार अशा दुर्घटनेची वाट बघत होतं का? प्रश्न सहावा, रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिकेचं प्रशासन या दुर्घटनेनंतर जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रयत्न करतायत का?
आणि याच संदर्भात आपल्याला चर्चा करायची आणि या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत आणि आनंद जगताप निवृत्त अधिकारी, बीएमसीचे विशेष कार्यकारी अधिकारी हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यांकडे जाणार आहे. गलगली सर, तुम्ही स्टुडिओमध्ये माझ्यासोबत आहात, स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये. पुन्हा एकदा आपण याच मुद्द्यावर बोलणार आहोत. आज सुरुवातीला ज्या ठिकाणी ही घटना घडली घाटकोपरमध्ये छेडानगर जंक्शनला, तिथे आपण जाणार आहोत. आनंद जगताप निवृत्त अधिकारी आहेत जे माझे सहकारी दीपक सोबत तिथे उपस्थित आहेत, देवेंद्र सोबत उपस्थित आहेत. देवेंद्र, सुरुवातीला मला जगताप सरांकडनं हे जाणून घ्यायचं आहे की इतकी मोठी स्ट्रक्चर जी जवळपास चार ते पाच माळ्यांच्या बिल्डिंग इतकी असतात, ही जर उभी करायची असतील तर त्यासाठी महानगरपालिका परवानग्या कोणकोणत्या देते, काळजी कोणकोणती घेते, निकष काय काय आखून देते आणि ही जी घटना घडली तिथे कशा कशाचं उल्लंघन झालं होतं?
नक्कीच थेट आपण मुंबई महानगरपालिकेचे जे निवृत्त अधिकारी, विशेष कार्य अधिकारी आनंद जगताप सर आहेत त्यांच्याशीच बातचीत करूया.
हा हा
सर, ही सगळी घडलेली घटना आपल्याला माहीत आहे. अशा जेव्हा घट परवानग्या दिल्या जातात अशा अजरस्त होर्डिंगला काय नेमक्या परवानग्या दिल्या जातात किंवा काय निकष असतात याबाबत काय माहिती आहे?
खरं म्हणजे हा विषय आहे तो प्रत्येक विभागाचा विषय आहे. या ठिकाणी मुंबई महानगरपालिका किंवा इतर यंत्रणा, या ठिकाणी महाराष्ट्र शासन असेल, प्रत्येक विभागाचे वेगवेगळे नियम असतात या ठिकाणी परवानगी देण्याच्या बाबत. परंतु याबाबत धोरण हे शासनाने ठरवणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारच्या अपघातांची पुनरावृत्ती होऊ नये याकरता शासनाने विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी प्रथम या ठिकाणी जे मृत्यू पावलेले जे लोक आहेत त्यांना माझ्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो, कारण एक फा फारच दुर्दैवी घटना आहे. अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये याकरता शासनाने सर्वंकष ध धोरण तयार करणं आवश्यक आहे. विशेषतः मुंबई शहर या ठिकाणी अनेक यंत्रणा आहे, केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे, मुंबई महानगरपालिका आहे, विविध यंत्रणा या ठिकाणी काम करतात. या सर्व यंत्रणामध्ये समन्वय करून एक विशेष धोरण तयार करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
सर, पण या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत अशा घटना घडल्यानंतर एकमेकांकडे चाल ढकल करतात, एकमेकांकडे बोट दाखवायला लागतात.
तर या ठिकाणी सुसूत्रतेचा अभाव या ठिकाणी जाणवतो. निश्चितपणे ही जबाबदारी कोणाची ह्याची जबाबदारी निश्चित करायला पाहिजे. जसे की राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आहे, मुंबई शहरामध्ये देखील आपत्ती व्यवस्थापन आहे. या आपत्ती व्यवस्थापनामध्ये निश्चितपणे सुसूत्रता येणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटनांची आपण पुनरावृत्ती टाळू शकतो.
कविता.
तुम्ही राहाच आपल्यासोबत आणि जगताप सरांनाही विनंती करा की त्या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत राहतील म्हणून. अनिल गलगली सर, जे सहा प्रश्न आपण उपस्थित केले त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज सकाळी उपस्थित झाला, कारण भूषण गगराणी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना जी माहिती दिली, मुळात पेट्रोल पंपच अधिक अधिकृत होता की अनधिकृत होता हे महानगरपालिकेला माहीत नाहीये.
निश्चितपणाने, कारण संपूर्ण या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सरकार आणि महापालिका आणि रेल्वे पोलीस एक दुसऱ्यामध्ये जबाबदारी ढकलत आहेत. खरं म्हणजे जेव्हा मुंबईमध्ये कुठलंही बांधकाम होतं किंवा कोणी काही करतं तर महापालिकेचे अधिकारी तिथे पोचतात आणि कारवाई करतात. आणि हे हायवे आहे तिथे एवढा मोठा पेट्रोल पंप त्यांनी बांधला तर निश्चितपणाने याच्यामध्ये काही ना काहीतरी म्हणजे त्याला आपण भ्रष्टाचार म्हणू किंवा एक प्रकारची निष्काळजीपणा बोलू, कारण एवढा मोठा पेट्रोल पंप रात्रीच्या रात्री उभं राहू शकत नाहीत.
हम्म
तर निश्चितपणाने यामध्ये स्थानिक वॉर्ड ऑफिसर असतील किंवा डी एम सी लेवलला, कारण असे जे पेट्रोल पंप जेव्हा कुठल्या खाजगी जागासुद्धा बांधले जातात तर निश्चितपणाने आज मुंबई शहरामध्ये जे सरकारी एजन्सीज आहेत म्हणजे म्हाडा, एम एम आर डी एच्या वेगळी यंत्रणा आहे.
एक्झॅक्टली.
समजा तुम्हाला अगर काही बांधकाम करायचं असेल तर त्या परमिशनसाठी पवईमध्ये एक स्पेशल त्यांनी सेल उघडला आहे, म्हणजे सामान्य नागरिकांना वेगळं आपण एक सेल आहे.
बरं. हम्म
पण समजा ज्या सरकारी एजन्सीज आपल्या बिल्डिंग बांधतात तर त्यांना झटपट आपण परवानगी देण्यासाठी पवईमध्ये एक विशेष कक्ष इमारत व प्रस्ताव खात्याने उघडलेला आहे.
हम्म हम्म
समजा हे पेट्रोल पंप त्यांना उघडायचं असेल तर निश्चितपणाने प्रस्ताव जाणं आवश्यक होतं. भले जागा कोणाचीच असून दे, केंद्र सरकारची असून देत, राज्य सरकारची असून देत किंवा रेल्वेची असून देत, यामध्ये नक्कीच एक निष्काळजीपणा झालेला आहे.
हम्म
आणि कालच मला रुपाली सुरेश आवळे, स्थानिक नगरसेविका, त्यांनी पंचवीस तक्रारी केलेल्या आहेत की हे पेट्रोल पंप इलिगल आहे, इलिगल आहे. तर त्यांना सुद्धा त्यांच्या तक्रारीमध्ये सुद्धा एक प्रकारचा कानाडोळा महापालिकेने केलेला दिसून येत आहे.
कमाल आहे. बरं, हे झालंय कधी? हे डिसेंबर दोन हजार एकवीस ला झालंय आणि स्वतः रेल्वे प्रशासन ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्यांनी एक पत्रक काढलं रेल्वे प्रशासनानं आणि रेल्वे प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आमच्या अमुक अमुक अधिकाऱ्यांनी, कैसर खालिद यांचं नावही त्याच्यामध्ये नमूद केलं होतं की या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली होती आणि या परवानगीसाठी आम्ही राज्य सरकारकडे अर्ज केला होता, राज्य सरकारनं ते मान्य केलं. आणि आता इतकं झाल्यानंतर सुद्धा चार दिवसांनंतर जर महानगरपालिका म्हणत असेल की आम्हाला बाई माहिती नाहीये की हा पेट्रोल पंप खरंच अधिकृत होता की अनधिकृत, त्याला प्रोव्हिजनल सर्टिफिकेट दिलं होतं की त्याला परवानगी दिली होती, हे फक्त माहीत नाही आहे की ही जबाबदारी आता कुणावर तरी ढकलायची आहे म्हणून टोलवाटोलवी चालू आहे.
निश्चितपणाने जबाबदारी ढकलण्याची बाब आहे, कारण जेव्हा कुठलंही बांधकाम मुंबई शहरामध्ये होतं ते अधिकृत असून देत किंवा अनधिकृत, तर महापालिकेची जबाबदारी वाढते.
बरोबर.
दुसरी बात की रेल्वे पोलीस समजा दोन हजार एकवीसला हे वर्कआउट निघालं, लोक तक्रारी करत होत्या, मग आता सध्याचे जे आयुक्त आहेत रवींद्र सिसवे त्यांची सुद्धा भूमिका तपासण्याची आवश्यकता आहे, कारण वारंवार तक्रारी जात आहेत.
हम्म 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 बरोबर.
तर कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये एक प्रकारचा निष्काळजीपणा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि कालच जी माहिती मिळाली की जवळपास अकरा लाख रुपये त्यांना भाडं मिळत होतं, त्या जागेची जर किंमत पाहिली मार्केट रेट एक्कावन्न लाख रुपये होती आणि चार होर्डिंग्स, पेट्रोल पंप, तर निश्चितपणाने याच्यामध्ये कोणाला तरी कुठेतरी मलिदा जात असणार, रेल्वे पोलीस असून देत किंवा स्थानिक महानगरपालिकेचे अधिकारी असून देत, म्हणजे फक्त कारवाई करू नका, पत्र फॉरवर्ड करा किंवा लिगल डिपार्टमेंटला पाठवा, असा सुद्धा महापालिकेमध्ये प्रकार असतो की कारवाई न करता तुम्ही लिगलला अभिप्राय मागवा, त्यामध्ये एक एक दोन दोन वर्ष घालवतात.
हम्म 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 हम्म
महापालिकेने इथे असंच केलेलं आहे की लिगलला ॲडवाईस मागितलं आहे की जी सुप्रीम कोर्टमध्ये एस एल पी आहे ती तुम्ही रद्द करावीत.
हम्म
खरं म्हणजे महापालिकेचा रोल फार महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्हाला कुठली तक्रार येते तुम्ही स्पॉटला जेव्हा चेक करा, चुकीचं असेल तर त्याच्यावरती कारवाई करा, एवढीच महापालिका जबाबदारी आहे.
हम्म
परंतु महापालिकेने आपली जबाबदारी नाही केली. आता रेल्वे पोलीससुद्धा ज्या पद्धतीचं त्यांची वागणूक आहे तर निश्चितपणाने याची चौकशी झाली तर मुंबईमध्ये होर्डिंग असून देत किंवा इलिगल असे पेट्रोल पंप असून देत, एक मोठं नेक्सस कसं काम करत आहे याचा फार मोठी पोलखोल होऊ शकते.
हम्म बर, आपण देवेंद्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. देवेंद्र, प्रश्न हा आहे की आता तुम्ही ज्या जागी उभे आहात त्या जागी एक होर्डिंग तर खाली आले, सोळा जीव त्या होर्डिंगनं घेतलेत, त्याच्या बाजूला तीन होर्डिंग आहेत जे अगदी बाजूबाजूला आहेत. तू मी आपण त्या रस्त्यावरून प्रवास करताना अनेकदा ही होर्डिंग्ज बघितलेली आहेत. दोन वर्षांपेक्षा जास्त काळ झाला ही होर्डिंग्ज उभी आहेत. आज महानगरपालिका म्हणते की ही सगळी होर्डिंग अनधिकृत आहेत. एवढे दिवस महानगरपालिकेला हे कळलं नाही का? पहिला प्रश्न. आणि दुसरं, दोन होर्डिंगमध्ये किमान किती अंतर असावं या संदर्भातले काही निकष महानगरपालिकेकडे आहेत की नाहीत?
थेट सरांनाच आपण या सगळ्या प्रश्नांबाबत विचारूया.
हो.
सर, ही होर्डिंगचे दुर्घटना घडली त्यानंतर विविध प्रकारचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केली जाऊ लागतात आहे. मात्र हे जे अनधिकृत होर्डिंग होतं त्याच्या आसपासच अनेक होर्डिंग जे आहेत ते पाहायला मिळत मिळतात आहे. मात्र या होर्डिंगमधलं अंतर किती असावं याबाबत काही नियम निकष आहेत का?
नाही, याबाबत प्रत्येक विभागाचे वेगवेगळे नियम असतात. उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेचे वेगळे निश नियम आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या यंत्रणा परवानगी देतात, विशेषतः जाहिरातीसाठी ज्या परवानगी दिल्या जातात तो विषय त्या संबंधित विभागाचा आहे, हा तांत्रिक विषय आहे. मला वाटतं की याबद्दल ते धोरण हे प्रत्येक विभाग तयार करत असतात. पण मुंबईसारख्या शहराला ज्या ठिकाणी अत्यंत दाटीवाटीने लोकसंख्या आहे त्या ठिकाणी सुरक्षेचा भाग म्हणून एक सर्वकष धोरण असलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आपत्ती व्यवस्थापनामध्ये जे आपत्ती नैसर्गिक आहे आणि मानवनिर्मित आपत्ती आहे, म्हणजे या ठिकाणी मी याला मानवनिर्मित आपत्ती म्हणेन का या ठिकाणचे नियम, या ठिकाणचे असणारे निकष हे या ठिकाणी निश्चित करणं गरजेचं आहे. आणि आपण ज्याला म्हणतो ना की we need to fix the responsibility, ह्याची जबाबदारी निश्चित करण्याची आवश्यकता आहे. कारण या ठिकाणी जे मृत्यू झालेले आहेत ते मृत्यू आपल्याला त्या दृष्टिकोनातून टाळता येतील आणि ही जबाबदारी निश्चित करण्याची बाब आहे ती धोरणामध्ये समाविष्ट करण्यात आली पाहिजे.
सर, पण अशी घटना घडल्यानंतर मग अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली जाते. दोन दोन तीन तीन वर्ष अशा पद्धतीचे होर्डिंग आधीपासून लागलेले असतात. त्यावेळी महानगरपालिका का कुठली पाहणी करत नाही, का कारवाई करत नाही? आपण इतकी वर्ष महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, काय तुमचा अनुभव?
नाही, या ठिकाणी अ- अ- अनपेक्षितपणे एखादी घटना घडली आणि त्या घटनेची पुनरावृत्ती टाळावी म्हणून महानगरपालिका निश्चितपणे इमिजिएट ॲक्शन घेते. हे प्रिकॉशन म्हणून आपण ज्याला म्हणतो की एक दक्षता म्हणून अशा प्रकारच्या ॲक्शन होणं गरजेचं आहे. परंतु आपण मुख्य मुद्दा असा आहे की अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत याकरता धोरणं तयार करणं गरजेचं आहे. आणि जी काही ॲक्शन होते, व- देर आहे लेकिन दुरुस्त आहे, त्या दृष्टिकोनातून जे काही अशा प्रकारचे अनधिकृत होर्डिंग असतील की ज्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे, अशा प्रकारच्या घटना टाळण्याकरता इमिजिएट ॲक्शनचं मला वाटतं आवश्यकता आहे आणि अशा प्रकारच्या ॲक्शन निश्चितपणे जस्टिफाय होऊ शकतात.
बर हम्म
नक्कीच जगताप सर, आपल्याला नेमकं काय
बरोबर आहे, अशा प्रकारच्या ॲक्शन करायला पाहिजेत, पण देर आहे दुरुस्त आहे आपल्याला या घटनेमध्ये म्हणता येणार नाहीये, कारण ही देरी सोळा जणांच्या जीवावर बेतलेली आहे आणि इतका उशीर मुंबईकरांना परवडणारा नाहीये, ना या घटनेमध्ये ना आणखी कोणत्या घटनेमध्ये. जो प्रश्न मी मगाशी उपस्थित केला होता, मुंबई महानगरपालिकेचं, राज्य सरकारचं अशा होर्डिंगच्या बाबतीत खरंच काही धोरण आहे का की दोन होर्डिंगच्या मागे किती अंतर असावं? कारण आपल्याला जो दोन तीन दिवस जो आकडा दिसतो तो चाळीस बाय चाळीसचा, म्हणजे त्या होर्डिंगचा आकार, पण त्या होर्डिंग्जमधलं अंतर कुठल्या जागेमध्ये ती होर्डिंग्ज असावीत, रहिवाशी इमारतीच्या बाजूला असावीत की न, ती पडली तर कशावर पडतील याचा विचार करून अशी काही धोरणं आहेत की आपलं रामभरोसेच चालू आहे सगळं?
कारण दोन हजार आठमध्ये जी होर्डिंगची पॉलिसी होती त्यामध्ये हे शंभर मीटरच्या आतमध्ये अंतर असावं असा एक नियम होता.
हम्म
पण त्यानंतर जेव्हा वाद हा मीटर, पण त्यानंतर जेव्हा चर्चा झाली मग महापालिकेने दोन हजार बावीसमध्ये त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं आणि दोन होर्डिंगच्या म्हणजे दहा बाय दहाच्या वरती ज्या होर्डिंग असतील त्यामध्ये सत्तर मीटरचं अंतर आणि जिथे स्कायवॉक आहेत, एफ ओ बी आहेत, तिथे दहा फीटाचे अंतर निश्चित केलेले आहेत.
दोन होर्डिंगच्या मध्ये शंभर मीटरचं.
आणि ज्या ठिकाणी महापालिका किंवा सरकार काही मेसेज देते म्हणजे मतदानांचे किंवा अन्य पल्स पोलिओचे, त्यामध्ये कुठले अंतर त्यांनी निश्चित का नाही केलं, कारण त्या होर्डिंग दहा बाय दहाच्या आतमध्ये असतात.
हम्म हम्म
पण जिथे दहा बाय दहाच्या वरती असतील सत्तर मीटरचं अंतर हे महापालिकेने त्या नवीन नियमाप्रमाणे निश्चित केलेले आहेत. दुसरी बाब म्हणजे की जिथे बिल्डिंग्स, त्या बिल्डिंग्सवरती ज्या आता जास्त आता इश्यूज काय झालेत की ज्या बिल्डिंगवरती सुद्धा लोकांनी होर्डिंग लावलेले आहेत म्हणजे टेरेसवरती, त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये नियम आहे की तुम्ही कमीत कमीत कसं करावं, त्याचे बांधकाम किती असावं, ती किती साईज असावी.
हो, हम्म
तर दोन हजार आठमध्ये महापालिकेने शंभर मीटरचं अंतर हे सत्तर मीटर केलेलं आहे. म्हणजे कुठेतरी त्याच्यामध्ये सुद्धा होर्डिंग माफिया यांची इन्व्हॉल्वमेंट असण्याची शक्यता नाकारता येत नाहीत.
हम्म हा
कारण जेव्हा शंभर मीटर हे फार चांगलं अंतर होतं तर तुम्ही सत्तर मीटरवरती आणलं तर निश्चितपणाने अशा ज्या दुर्घटना आता भविष्यामध्ये होण्याची शक्यता आहेत, तर महापालिकेने जे दोन हजार आठचे नियम त्याला थोडा जर स्ट्रॉंग केलं तर भविष्यामध्ये अशा दुर्घटना होणार नाही.
हम्म तर दोन हजार आठच्याला पण आता जवळपास सोळा वर्ष होत आली.
सोळा वर्ष झाले.
आता मुद्दा असा आहे की मुंबईत जेव्हा तुम्ही फिरता तेव्हा तुम्हाला सत्तर मीटर तरी पाळलेलं दिसतं का?
कारण बघा आता तुम्ही पाहिलं तर आता कालच डिझास्टर मॅनेजमेंट हे जागे झालेलं आहे. कारण आता डिझास्टर मॅनेजमेंटनी काल मुंबईमध्ये एक हजार पंचवीस होर्डिंग्स आहेत.
म्हणजे आपण आता जो तो विचार केला तर तो पेट्रोल पंप जो आहे तो काही शंभर मीटर नाहीये, तो त्याच्यापेक्षा कमी अंतराचा आहे.
हो नाही कमी कमी
तिथे चार होर्डिंग आहेत आणि ते चारही होर्डिंगचं अंतर हे चाळीस बाय चाळीस पेक्षा पण मोठं आहे.
एकदम. आता मुंबईमध्ये एकूण असं एक हजार पंचवीस होर्डिंग्स आहेत.
काल डिझास्टर मॅनेजमेंटनी रेल्वेच्या हद्दीतील पंचेचाळीस लोकांना नोटिसेस दिलेल्या आहेत आणि बी पी टीमध्ये बारा, म्हणजे एकूण सत्तावन्न होर्डिंगला नोटीस दिलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
का दिल्या आहेत? त्यांच्या स्टॅबिलिटी सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही.
हम्म
म्हणजे मागील कित्येक वर्षापासून त्या होर्डिंग हे असेच उभे आहेत.
हे तसेच उभे आहेत.
म्हणजे कुठेतरी आता हे सरकारला सुद्धा आता एक धोरण निश्चित करावं लागेल. आणि माझ्या मते की एका होर्डिंगच्या मागे दोनशे ते तीनशे मीटरचं अंतर असावं, कारण ह्या शंभर मीटरसुद्धा पण कमीच होतं.
हो.
पण तेव्हा या होर्डिंग्स माफियाने त्याच्यामध्ये बदल केला. तो बदल का केला महापालिकेने? आता महापालिका सांगते की आमची जागा नाही, त्यांची जागा नाही, परंतु जेव्हा तुम्ही धोरण बनवताना त्याच्यामध्ये जेव्हा सुद्धा काही वस्ती आली किंवा काही होर्डिंग्स आल्या तर अंतर वाढावं.
हो.
म्हणजे आज झोपडपट्टीमध्ये राहिलेला मान माणसाला आपण दोनशे पंचवीसचं किंवा तीनशेचं घर देतो, त्याच्यात असतं दहा बाय दहाचं. मग होर्डिंगचं अंतर तुम्ही का कमी केलं हा सर्वात मोठा प्रश्न महापालिकेला विचारण्याची आवश्यकता आहे.
हम्म बरं, तर आत्ता पण तुम्ही बोलताना म्हणालात की बी पी टी असेल, रेल्वे असेल, तर मुंबईमध्ये या वेगवेगळ्या यंत्रणा काम करत असतात, त्या वेगवेगळ्या यंत्रणांच्या आपापल्या जमिनी आहेत. मग त्याच्यामध्ये M M R D A असेल, त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, इतर यंत्रणा, रेल्वे असेल, इतर यंत्रणा, आणि मग ते सगळेजण त्या परवानग्या देत असतात. आता आज महानगरपालिका आयुक्तांचं म्हणणं होतं की जागा आहे म्हणून त्यांनी जरी परवानग्या दिलेल्या असल्या तरी निकष मात्र महानगरपालिकेचे असायला हवेत. रेल्वेचं म्हणणं आहे नाही नाही आम्ही दिलेली आहे परवानगी तर निकष आमचे असतील. आता तुम्ही दोन हजार आठचा उल्लेख केला, त्याला सोळा वर्ष होऊन गेलेली आहेत. अजूनपर्यंत राज्य सरकारला असं वाटलं नाही की याच्या ह्या हा राज्यव्यापी प्रश्न आहे का, एकट्या मुंबईचा प्रश्न नाहीये, की याच्यावर एक धोरण राज्यव्यापी तयार करायला हवं?
बरोबर, निश्चितपणे, कारण पाच वर्षापूर्वी पुण्यामध्ये घटना घडली, पाच लोकांचा मृत्यू झाला.
नाही, लास्ट इयरच झाली ती, परत एक जाग.
हां, नाही, पाच वर्षापूर्वी झाली, परत एकदा झाली. तर निश्चितपणाने सरकारला याच्यावरती आता पॉलिसी बनवण्याची आवश्यकता आहे.
हम्म
कारण मुंबईमध्ये किंवा राज्यामध्ये निवडणुका आल्या तरीसुद्धा त्या मोठ्या मोठ्या होर्डिंग्स लागतात, किंवा जे आता जे होर्डिंग्समध्ये जे एल एल डी नवीन प्रकार सुरू झालेला आहे, आधी होर्डिंग स्ट्रेट होत्या, पण आता त्या दोन दोन मिनिटाला किंवा चाळीस सेकंदाला,
हम्म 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 बरोबर. आणि प्रखर इलेक्ट्रिसिटी आहे त्याच्यामध्ये.
तर त्याच्यामध्ये हे धोरण बनवण्याची आवश्यकता आहे. आणि माझ्या असं मत आहे की मुंबईमध्ये रेल्वे असून दे, बी पी टी असून दे, सर्व होर्डिंगची जबाबदारी एका यंत्रणेला देण्याची आवश्यकता आहे, म्हणजे मुंबई महापालिका. आणि त्याच्यावरती जबाबदारी म्हणजे नोडल ऑफिसर मुंबई पोलीस.
हम्म
कारण हायकोर्टच्या एका प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांना नोडल ऑफिसर बनवण्याच्या सूचना केल्या होत्या, त्यावरती यू डी डिपार्टमेंटने जी आर काढला, तो आजपर्यंत इम्प्लिमेंट झालेला नाही.
हम्म
तर माझ्या मत आहे की या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर ज्यांचा जीव गेलेला आहे तर निश्चितपणाने त्याच्यावरती आता पुढे भविष्यामध्ये अशा घटना होऊ नयेत किंवा याच्यावरती ठोस उपाययोजना करण्यासाठी त्यांना एक कमिटी बनवून ताबडतोब, म्हणजे इलेक्शननंतर नाही, within three to seven days अशा कामामध्ये इलेक्शन कमिशनसुद्धा आडकाठी आणू शकत नाहीत. लवकरात लवकर होर्डिंग बनवणं, पॉलिसी बनवणं आणि ज्यासुद्धा इलिगल होर्डिंग्स आहेत ताबडतोब कारवाई करणं, कारण पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्यामध्ये होर्डिंग्स आहेत.
हम्म.
लोकांनी साईजच्या जास्त होर्डिंग लावलेले आहेत, म्हणजे दहा बाय दहाची होर्डिंग आहेत तर लोकांनी शंभर बाय शंभरची लावलेली आहेत.
हम्म. हम्म.
तर कुठेतरी मॉनिटरिंग होण्याची आवश्यकता आहे आणि विदिन तीन महिन्यामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये प्रत्येक होर्डिंगची स्टॅबिलिटी सर्टिफिकेट त्याचे मॉनिटरिंग केलं तर निश्चितपणाने अशा घटना भविष्यामध्ये होणार नाही.
हम्म. आणि या सगळ्याची माहिती आज मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी जेव्हा दिली त्यावेळेस आम्ही जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ना ते सगळे प्रश्न हे मुंबई पोलीस आयुक्तांनी आज पत्रकारांना जी माहिती दिली त्यातनंच समोर आलेले आहेत. कारण आज जर घटनेच्या चौथ्या दिवशी मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त समोर येऊन हे सांगत असतील की आम्ही काय काय करतो आणि त्यातनं प्रश्न उपस्थित होणार असतील तर मग इतके दिवस महानगरपालिका काय करत होती हा प्रश्न आपल्याला त्यांना विचारावा लागेल. काय नेमकी माहिती दिलेली आहे ज्यातून हे सगळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते आपण एकदा पाहूयात. मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी आज सकाळी पत्रकारांशी जो संवाद साधला तो बघूयात.
दुर्घटना झाली, या दुर्घटनेमध्ये सोळा जणांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. आता या ठिकाणी आपण जे साईटवरती पाहत आहात हे बचाव कार्य आता पूर्ण झालेलं आहे. त्या होर्डिंगच्या संदर्भामध्ये कुठले कुठले कारवाई करायची, ॲक्शन्स घ्यायच्या या संदर्भामध्ये देखील कालपासून आम्ही युद्धपातळीवरती वेगवेगळ्या कारवाया हाती घेतलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होर्डिंगसाठी जी मानकं ठरवून देण्यात आलेली आहेत, स्पेसिफिकेशन, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही होर्डिंग असता कामा नये. मग ते कुणाच्या मालकीचं आहे आणि कुणाच्या जागेवरती आहे हा प्रश्न नाही. महापालिकाचे परवानाधारक होर्डिंग आहेत त्या सर्वांची तपासणी आमच्या वॉर्ड लेवलवरती चालू आहे. ह्याचं जे पेट्रोल पंपचं स्ट्रक्चर होतं त्याला आपण प्रोव्हिजनल परवाना दिलेला होता त्याची तपासणी करून, पण त्याला तो पेट्रोल पंप चालवायचा परवाना होता की नाही ते आता आम्ही तपासून बघतोय. कारण पेट्रोल पंप चालवायचा परवाना जर त्याला नसेल तर त्याच्यावर देखील नियमाप्रमाणे जी असेल ती कारवाई करण्यात येईल.
तर आता होर्डिंगची सगळी तपासणी होणार आहे. अर्थात हे फक्त मुंबईपुरतं होणार आहे, अवघं राज्यामध्ये काय होणार आहे हे चित्र अजूनही स्पष्ट नाहीये. आपण ज्या धोरणाबद्दल बोलत होतो त्या धोरणाबद्दल प्रश्न असा आहे की धोरण बनवायचं कोणी, तर धोरण बनवायचं राज्यकर्त्यांनी, पॉलिसी मेकर्सनी. आज मुंबईमधल्या शिवाजी पार्कमध्ये उद्याच्या सभेची तयारी सुरू आहे. त्या सभेच्या ठिकाणी काय घडलं तर तिथे प्रमुख राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांचे जे बॅनर्स लागलेले होते ते बॅनर्स महानगरपालिकेला काढून न्यावे लागले. घटना घडून चार दिवस नाही झाले तोपर्यंतच अनधिकृत बॅनर्स लावण्याची राज्यकर्त्यांची मदत जाते. कुणाकडनं अपेक्षा ठेवायची की धोरणं होतील आणि ती पाळली जातील?
खरं म्हणजे आता ज्या पद्धतीने पालिका आयुक्तांनी सांगितलं, दोन हजार बावीसच्या अगर तुम्ही ते मॉडिफिकेशन पाहिलं तर M M R D M S R D C licence फीचं सुद्धा पन्नास टक्के घेण्याची त्यांनी त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे.
हम्म
म्हणजे महापालिका आपली जबाबदारी झटकू शकत नाहीत. खरं म्हणजे राज्यकर्त्यांनी याच्या भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटनेनंतर सुद्धा थोडे त्यांना मनाची तरी त्यांना कुठेतरी असणं आवश्यक आहे.
वाटायला हवी.
कारण उच्च न्यायालयाने वारंवार गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या लोकांवरती ताशेरे ओढले, ज्या ज्या दंडाची कारवाई केली, ती माहितीसुद्धा महापालिकेने प्रसिद्ध केली तर लोकांना माहिती पडेल की कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांच्या लोकांनी माफी मागितली की आम्ही भविष्यामध्ये होर्डिंग लावणार नाहीत, कोणी कोणी दंड आकारला आहे.
हम्म. हम्म, हम्म. आणि परत लावतात.
तर निश्चितपणाने याच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची क्लॅरिटी आणण्याची आवश्यकता आहे. आणि विशेष म्हणजे मुंबई महापालिकेला माझी अशी विनंती आहे आपल्या माध्यमातून, तुम्ही सर्व होर्डिंगची माहिती ऑनलाईन पोर्टलवर टाका.
हम्म.
कोणाची होर्डिंग आहे, ते साईज किती आहे, त्याची किती हे केलं आहे. खरं म्हणजे माहिती लपवली जाते. जेव्हा लोक तक्रारी करतात, म्हणजे आता नगरसेविका तक्रार करते, लोक तक्रारी करतात, गेल्या तीन वर्षापासून तिथे दीडशेहून अधिक तक्रारी आहेत.
हम्म.
म्हणजे तक्रारीमध्ये का कारवाई नाही केली, म्हणजे कुठेतरी यामध्ये काहीतरी गोडबंगाल आहेत. आणि सर्वात मोठं की रेल्वे पोलीस, आता रेल्वे पोलिसांची सुद्धा भूमिका यासाठी जबाबदार आहेत.
हम्म.
आम्ही कालच पंतनगर पोलीस स्टेशनला रिटर्न कंप्लेंट दिलेली आहेत की लोहमार्ग पोलिसांची जबाबदारी, त्यांची भूमिका तपासावी आणि एफ I R दाखल करावा. त्यांनी कुठल्या आधारावर पेट्रोल पंप बांधला, कशी होर्डिंग बांधली, त्याच्यामध्ये फार मोठं आर्थिक अर्थकारण आहे.
हम्म, हम्म.
कारण ॲक्च्युअल त्या कल्याण निधीमध्ये जातात अकरा लाख रुपये, पण एक्झॅक्टली किती मिळतात, जेव्हा तो आरोपी अटक होईल त्यांनी कोणाला किती पैसे दिले आत्तापर्यंत आणि आत्तापर्यंत हा गोरखधंदा कसा चालला, त्यासाठी तो पळून गेलेला आहे.
घ्या. हम्म.
कारण त्याला पळवण्यामध्ये सुद्धा काही लोकांचा हात आहे, कारण तो पकडला गेला तर पुष्कळ लोकांचं राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त होईल.
हम्म.
तर निश्चितपणाने चौकशी होणे आवश्यक आहे. आणि माझी विनंती आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा तत्सम की ताबडतोब पॉलिसी बनवा, कडक पॉलिसी बनवा आणि जी दोन हजार आठमध्ये जे शंभर मीटरचं होतं त्याला दोनशे करा, तीनशे करा, चारशे करा, त्याला पन्नासपर्यंत आणू नका, कारण भविष्यामध्ये अशा दुर्घटना परत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. नाकारता येत नाहीये. खरं तर पुण्यामध्ये जेव्हा अशी घटना घडली होती आणि पाच जणांना जीव गमवावे लागले होते, त्याच वेळेस राज्य सरकारनं जागं व्हायला हवं होतं. शहरांसाठी आणि अवघ्या राज्यासाठी एक धोरण होर्डिंग्सच्या बाबतीत ठरवायला हवं होतं. दुर्दैवानं ते झालं नाही आणि मुंबईमध्ये आणखी सोळा जीव आपण गमावले आणि न जाणो अजून बरेच जण रुग्णालयामध्ये आहेत ज्यांना गंभीर स्वरूपाचे आजार झालेले आहेत. आता इतकं मोठं नुकसान झाल्यानंतर, इतकी मोठी घटना मुंबईसारख्या शहरामध्ये घडल्यानंतर तरी राज्य सरकार जागं होणार आहे का? धोरण आखून त्या धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी होईल हे पाहणार आहे का? होर्डिंग्ज ही आजच्या काळाची काही प्रमाणामध्ये व्यावसायिक गरज असू शकते, पण ती गरज जर जीवावर बेतत असेल, नागरिकांच्या सुरक्षिततेवर बेतत असेल तर ती गरज मोठी की नागरिकांची सुरक्षा मोठी याचा विचार सरकारला करावा लागेल. धोरणं आखावी लागतील, कोर्टाचं म्हणणं मान्य करावं लागेल आणि आखलेली धोरणं काटेकोरपणे अंमलबजावणी करावीच लागेल, तरच जे सोळा जीव आपण आज गमावलेत तशी घटना पुन्हा होणार नाही याची ग्वाही आपण देऊ शकू. या चर्चेमध्ये आज गलगली सर तुम्ही सहभागी झालात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी होते आणि जगताप सर सुद्धा होते, त्यांनी महत्त्वाची माहिती दिली. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आत्ता इथेच थांबतो या चर्चेमध्ये. पाहत रहा N D T V Marathi.